यावल तालुका इतर क्षेत्रासाठी लाभदायक ठरणारे टापी पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत जळगाव, भुसावळ, यावल, चोपडा तालुक्यातील शेतकरी, भूमिपुत्र तसेच नागरिकांच्या कल्याणासाठी असलेल्या शेळगाव बॅरेजचे शेतकऱ्यांसह जलपूजन भाजपाचे सक्रिय सदस्य डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या बॅरेजमध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणात जलसाठा झाला आहे. या कल्याणकारी अमृतमय जलसाठ्याचे सर्वात प्रथम शास्त्रोक्त पद्धतीने पूजन रावेरचे विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत लोकप्रिय समाजसेवक डॉक्टर कुंदन फेगडे यांनी केलंय. शेळगाव बॅरेजचे सिंचन योजनेअंतर्गत यावल आणि चोपडा तालुक्यातील साखळी, नावरे, विरावली, मेलखेडी, कोरपावली, दहीगाव, वाघोदा, चुंचाळे, गिरडगाव, वडोडे, दगडी बोराडे, शिरसाट यातील चार हजार सहाशे नव्याण्णव पॉईंट तेरा हेक्टर जमीन तसेच रावेर विधानसभा मतदारसंघातील यावल, सांगवी बुद्रुक, चित्तोडा, अट्रावल, सातोदा, कोळवद या सहा गावांमधील चार हजार चारशे अठ्ठावीस पॉईंट नऊ हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. जळगाव, भुसावळ, यावल, चोपडा तालुक्यातील क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणाऱ्या प्रकल्पासाठी माजी खासदार तथा आमदार स्वर्गीय हरुभाऊ जावळे यांच्यासह आमदार लता सोनवणे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून पूर्णत्वास आणले. रावेर विधानसभा मतदारसंघातील सहा गावे सिंचन आणि औद्योगिक वापरासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असल्याने शेतकरी, भूमिपुत्र आणि नागरिकांच्या सर्वतोपरी कल्याणकारी कायापालटासाठी जलदेवतेची कृपा राहण्यासाठी रावेर विधानसभा मतदारसंघातील आणि यावल येथील समाजसेवक तथा डॉक्टर कुंदन फेगडे यांनी प्रथमच शेळगाव बॅरेज प्रकल्पातील जलपूजन शास्त्रोक्त पद्धतीने केले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती लाभली. यात गोपाळ पाटील, उकडू पाटील, हेमराज फेगडे, योगेश चौधरी, अनुराधा परदेशी, रोहिदास सपकाळे, गोपाळ कोळी, अनिल सपकाळे, मोहन सपकाळे, सतीश कोळी, गजानन कोळी, संजय पाटील, नाना कोळी, पुष्पक कोळी, गणेश कोळी, अजय कोळी, रितेश बरी, निलेश सपकाळे, अक्षय पवार, राहुल झांबरे, उज्ज्वल कानळे, कोमल इंगळे, शुभम देशमुख, मनोज भारी यांच्यासह मोठ्या संख्येने युवक, नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.